नाश्त्यातला सर्वात आवडीचा पदार्थ आहे मुलांचा तो म्हणजे डोसे. तर ते करण्यासाठी मी दोन वाट्या जर तांदूळ घेतले तर एक वाटी उडदाची डाळ घेते, ते रात्रभर भिजत घालते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मिक्सरमधून काढून घेते आणि लगेचच्या लगेच डोसे करते. ते परत मी आणखी थोडा वेळ भिजत ठेवत नाही, लगेचच्या लगेच करते. अगदी जाळीदार डोसे होतात आणि कुरकुरीत पण होतात. तर या पद्धतीने हे मिश्रण काढून घेतलं आणि त्याचे आता लगेच डोसे. याच्यामध्ये फक्त मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, खाण्याचा सोडा वगैरे काहीही वापरत नाही, तरीही जाळीदार डोसे होतात आणि झटपट होतात. रात्री जर मुलांनी म्हटलं की उद्या डोसे खायचे तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण आता आज डाळ भिजत टाकू, त्याच्यानंतर उद्या ती काढल्या जाईल, उद्या संध्याकाळी होईल, असं करायची आवश्यकता नाही पडत. लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी डोसे तयार होऊन जातात आणि जाळी तर अगदी परफेक्ट येते. जशी आणखी समजा चार पाच तास भिजवून जरी केले तरी त्या पद्धतीने जसे येतात तीच पद्धत आणि चवही तशीच लागते. आणि चटणी त्याच्यासोबत हिरव्या मिरची आणि शेंगदाणे याची चटणी करत असते. जाळी इथे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आलेली आहे ती. झटपट होतात डोसे आणि मुलांना तर आवडतोच हा नाश्ता. जाड बारीक पातळ कसे करायचे असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हा जो तवा घेतलेला होता मी, हा पण खूप चांगला निघाला, अगदी परफेक्ट जसे यायला पाहिजे त्या पद्धतीने डोसे त्याच्यावर येतात. छान झालेले होते, एकदा नक्की ट्राय करून पहा. साफसफाई अजून चालूच होती, तर थोडी थोडी चालू आहे. समोरच्या हॉलमध्ये गजानन महाराजांचा आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो आहे आमच्या, तर त्याची साफसफाई झालेली होती. आणि त्यांचे जे हार आहे ते धुवून चांगले वाळवले उन्हामध्ये आणि ते चालू आहे आता घालणं. तर हार घालताना जेव्हा आपण हार घालतो, हार घातल्यानंतर वरच्या बाजूला अगदी फोटो फ्रेमच्या असं दिसतही नाही, तर दोन ठिकाणी टेप लावायचा. टेप लावल्यानंतर काय होतं, जेव्हा उन्हाळ्यामध्ये फॅनची स्पीड वाढते तर बऱ्याच वेळा आपले हार खाली पडतात. तर या पद्धतीने जर हार लावले तर किती हवा येऊ द्या काही येऊ द्या, जेव्हा आपण ते हाताने काढू तेव्हाच काढल्या जातात, तोपर्यंत ते खाली पडत नाही. तर टेपचा हा एक फायदा आहे. आणि रिचीचं चालू होतं पाहणं काय करतात काय नाही, पूर्ण लक्ष त्यांच्याकडेच होतं त्याचं.
आणि ही जी हे जे स्टँड घेतलेलं आहे हे खूप फायद्याचं. इतक्या दिवस असं वाटलं होतं आम्हाला की घ्याव की नाही घ्याव की नाही, पण घेतल्यानंतर एक कोणत्याही गोष्टीचं एक महत्व समजतं, तर खूप फायद्याचं आहे. अगदी हलकं आहे, कुठेही आपण नेऊ शकतो आणि किती उंचावर असलं उंचीनुसार मिळतं ते, तर खूप फायद्याचं आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू केलेलंच होतं, तर हळदी कुंकाच्या वेळेस हे काही आर्टिफिशियल फ्लॉवर, त्याच्यानंतर जे माझे काही झाडं आहे कुंड्यांमधले हे नेलेले होते, ते जे डेकोरेशन आहे ते तुम्हा सर्वांना खूप आवडलं. तर अगदी साधा साधाच केलेलं होतं, खूप काही त्याला म्हणजे असं तामझाम नव्हती. जे काही अवेलेबल होतं घरामध्ये तेच नेलं, वेळेवर ठरलेलं ते. अगोदर तर अगोदर टेडीचं करायचं होतं, पण राधाकृष्णाची मूर्ती दिसली तर त्याचं करायचं ठरलं आणि जे काही घरामध्ये अवेलेबल होतं तेच तिथे ठेवलं. पण सर्वांना म्हणजे व्हिडिओद्वारे तर तुम्हाला खूप आवडलंच, पण जे काही हळदी कुंकाला बाया आलेल्या होत्या त्यांना पण सर्वांना खूप आवडलं. तर ते फ्लावर जे आहे आर्टिफिशियल फ्लावर, हे साफ करणं खूप सोपं आहे. अगदी पाण्याचा पाईप जर त्याच्यावर पकडला तर त्याच्यामधली जी धूळ आहे ती पूर्ण निघून जाते, अगदी स्वच्छ असं वाटतं की नवीनच आणलेली आहे, या पद्धतीने होतं. आणि हे दोन आणलेले होते गणपतीच्या वेळेस. त्याच्यानंतर श्रेयाच करत होती इथे त्याची साफसफाई, तिने ती साफसफाई केली, यांची चालू होती गाडी साफ करणं. आणि त्याच्यानंतर हे जे झाडं आहे यांना पण पाणी द्यायचं. तर हे जे हिवाळा आहे सध्या, तर हिवाळ्यामध्ये सात आठ दिवसातून पाणी दिलं तरीही चालतं, पण जसं जसं ऊन तापायला सुरुवात होती तसं तसं झाडांची काळजी थोडी जास्त घ्यावी लागते. आणि सावलीमध्ये जेव्हापासून मनी प्लांट ठेवलेला आहे मी, पूर्ण सावली आहे इथे, ऊन नाही येत, तर खूप चांगला आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तीन चार वाजले असतील आणि चालू होतं पोहे करणं. पोह्याची माझी जी रेसिपी आहे ती जी सर्वांची आहे त्याच पद्धतीची मी पण करते, पण काही कमेंट होत्या की ताई एकदा पोहे करून दाखवा, तर म्हटलं चला आज करतच आहे तर व्हिडिओ शूट करावा. पोहे करण्याच्या अगोदर जी सुरुवात आहे, सुरुवातीलाच मी पोहे भिजवून ठेवते. हे जे पोहे करायचे पोहे मिळतात मार्केटमध्ये तेच आहे. सुरुवातीला भिजवून ठेवल्यानंतर कांदा, त्याच्यानंतर हिरवी मिरची, जे काय आहे ते नंतर प्रोसेस करते, तोपर्यंत ते पोहे चांगले भिजतात. आणि त्याच्यानंतर पोह्यामध्ये हळद, मीठ आणि साखर टाकते. इकडे कांदा आणि हिरवी मिरची चिरून ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल, तेलामध्ये मोहरी टाकून ठेवलेली आहे. आणि आता पोह्यामध्ये थोडासा साखर बऱ्याच जणी वापरत असतील, कोणी वापरत नसेल तर आपापली पद्धत असते, त्याच्यानुसार माझी जी पद्धत आहे ही मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात अगोदर जर पोहे भिजवून ठेवले आणि हे कांदा मिरची हे चिरेपर्यंत आणि तेलामध्ये मोहरी होईपर्यंत आणि बाकीचं सर्व होईपर्यंत जे काही आहे ते पोहे अतिशय चांगले असे नरमपणा येतो त्याला. आणि जेव्हा आपण पोहे पूर्ण करतो तर ते असे थोडे कडक कडक लागतात, तर त्या पद्धतीचे लागत नाही, चांगले लागतात.
तर तेलामध्ये मोहरी झाल्यानंतर जो कांदा चिरून ठेवलेला होता तो हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे हे टाकलेलं आहे. आणि आता शेंगदाण्याचा डब्बा घेतला, शेंगदाणे घेणार आहे. थोडेसे शेंगदाणे पाहावे लागतात या दिवसामध्ये. आणि चांगला कांदा होतो तोपर्यंत हे शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकले. शेंगदाणे थोडेसे भाजून घेणार. काहींना शेंगदाणे तळलेले आवडतात, त्याच्यामुळे ते लवकर टाकतात, मी थोडे उशिरा टाकते. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पोहे, पोहे टाकल्यानंतर मिक्स करायचे आणि झाकण ठेवून एक दोन वाफ, दोनदा वाफ काढायची त्याची. खूप असे नरम मऊ, जे खूप मोठ्या कार्यक्रमामधले पोहे असतात त्याच पद्धतीचे पोहे तयार होतात जर या पद्धतीने केले तर. आता प्रत्येकाची पद्धती ते वेगवेगळी असेल. आणि पोहे प्लेटीमध्ये घेतल्यानंतर बारीक शेव आणि त्याच्यानंतर कोथिंबीर वरून सुद्धा घेऊ शकता तुम्ही किंवा पोह्यामध्ये पण टाकू शकता, दोन्ही प्रकारे. पोहे वगैरे झाल्यानंतर आता हे संध्याकाळ झालेली होती आणि झाडं पण पूर्ण सुकले. हे जे आर्टिफिशियल होते ते पाण्याने पूर्ण धुतलेले होते, ते पूर्ण सुकले. जे खालच्या कुंड्या होत्या त्या वर ठेवल्या. आणि रिचीचं आपलं चालूच असतं फिरणं. यांनी हे आणलेले होती स्ट्रॉबेरीचं झाड, तर ते पाहत होते. इथे दोन तीन स्ट्रॉबेऱ्या त्याला लागलेल्या होत्या. आणि हे जे झाड आहे पाण्याने थोडंसं फवाऱ्यामुळे त्याचे पानं थोडे मागे पुढे होतात, तर ते सेट केलं. सेट केल्यानंतर त्याला त्याच्या ठिकाणी ठेवून दिलं. म्हणजे एक खाली आहे आणि एक वरच्या रूम मध्ये आहे, त्याच्यामुळे जिथल्या तिथे. आणि ह्या स्ट्रॉबेरी इथे दाखवत होते, तर छान आल्या. पण आपल्या इकडे येतात की नाही ते महत्वाचं आहे, कारण इथे तर सर्वात जास्त ऊन असतं, तर उन्हाळ्यामध्ये कितपत येतात हे माहिती नाही, पण ते जे नर्सरीवाले आहेत ते यांच्या चांगल्या ओळखीचे आहेत, तर घेऊन जा म्हणत, त्याच्यामुळे यांनी आणलं. मोठी बकेट आहे, बकेटीमध्ये लावलेलं आहे. तर आणलं त्या दिवशी पण चांगली मोठी स्ट्रॉबेरी होती, त्याला ती तोडली. आणि ह्या आता जवळपास पाच ते सहा लागलेल्या आहेत. आणि पाहू आता याला नेमकं येतात की नाही त्यावर आहे, काही दिवसानंतर समजेनच की कशा पद्धतीने आपल्या इकडे येतात ते. आणि कुंदाचं झाड आणलेलं होतं, कुंदाच्या झाडाला छान अशी फुलं आली. एकच फांदी आली ही, कारण झाडच छोटं आहे आणि एका फांदीलाच पाहू शकता तुम्ही किती फुलं आलेली आहे. आणि कंपाऊंडची भिंत उंच केली तेव्हापासून माझ्या गुलाबाला खूप फुलं असतात, कारण गुलाबाची फुलं आले की बाहेरून येणारे जाणारे सगळे तोडून नेत होते, पण आता बाहेरून काही तोडता येत नाही, ती भिंत पण थोडी उंच केली तर. त्याच्यानंतर हा आता दुसरा दिवस आहे आणि देवाच्या समोर खूप चिकट झालेलं होतं. किती प्रयत्न केला तरी तेल थोडंफार सांडतच. तर ते साफ करण्यासाठी मी भांडे घासायचं लिक्विड आणि ही स्पंजवाली घासणी आहे, थोडीशी अशी या पद्धतीने केली आणि नंतर कपड्याने पुसली तर इतकं स्वच्छ होऊन जातं की तेलाचा काही डाग दिसत नाही. बऱ्याच वेळा माचीस खाली टाकल्यानंतर पण त्याचं काळं काळं लागतं, तर ते पण दिसत नाही. तर या पद्धतीने काही दिवसातून साफ करत असते मी नेहमी, त्याच्यामुळे देवघर पण स्वच्छ दिसतं.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. दोन दिवस व्हिडिओ काही आले नाही, कारण हळदी कुंकू झाल्यानंतर थोडी तब्येत बिघडली होती आणि थोडं थोडं शूट करून ठेवलेलं होतं जे काही असं वाटलं मला ते, पण पूर्ण व्हिडिओ काही करणं शक्य नाही झाला. आणि याच्या अगोदर जो व्हिडिओ टाकला त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई वांगाचा डाग कशाने गेला. वांगाचा डाग खरंच कमी झालेला आहे माझा, पण कमी झाला, पूर्णपणे गेलेला नाही. आता व्हिडिओमध्ये कितपत दिसतो हे काही मला सांगणं शक्य नाही, पण नाकावर आणि जो गाला आहे गाल आहे त्याच्यावर थोडा थोडा राहिलेला आहे, पूर्णपणे नाही गेला. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला होता वांगाच्या डागावर, एक दोन वर्ष दोन तीन वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे ती. तर तेव्हा पण वांगाचा डाग होता माझ्या चेहऱ्यावर आणि मी जायफळ वापरलं, तर जायफळ वापरल्यानंतर तो कमी झाला होता. आणि मला काही कमेंट आल्या की ताई तुम्ही काय वापरता तो व्हिडिओ करा. आता मला नक्की माहिती नव्हतं की मी व्हिडिओ केला आणि जायफळ वापरल्यानंतर ते जेव्हा बंद केला जाईल तेव्हा तो वांगाचा डाग परत येईल, हे मलाही माहिती नव्हतं. आणि जे मी यूज करत होते कमेंट आल्या अशाच, आता जशा कमेंट येत आहे तशाच तेव्हाही कमेंट आल्या होत्या. आणि जे मी यूज करत होते त्याचा मी व्हिडिओ केला, पण इतक्या खतरनाक कमेंट आलेल्या होत्या तेव्हा की म्हणजे असं क असं वाटायला लागलं होतं की आपण कोणीकडून तो व्हिडिओ केला आणि यांना सांगितलं. म्हणजे थोडंसं असं बऱ्याच वेळा असं वाटत होतं की आता व्हिडिओच करू नये किंवा हा व्हिडिओ डिलीटच करून टाकावा, म्हणजे खूप काही काही. तर त्याच्यामुळे आता जे काही यूज करत आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. पण जो हा वांगाचा डाग आहे हा पूर्णपणे जाईल आणि त्याच्यानंतर तीन चार महिन्यानंतर जेव्हा क्रीम वगैरे ज्या काही वापरत आहे मी सध्या त्या मी पूर्णपणे बंद केल्यानंतर तीन चार महिने पाहीन मी की खरंच हा डाग परत येतो की काय. कारण असं बऱ्याच वेळा होतं, दवाखान्यामध्ये जर दवाखान्यामध्ये गेली त्याच्यानंतर औषधी वगैरे घेतली, औषधी आहे तोपर्यंत वांग्याचा डाग कमी व्हायचा आणि जेव्हा औषधी माझी बंद केली तेव्हा तो डाग परत यायचा. त्याच्यामुळे यावेळेस दवाखान्यामधलं नाही आहे, थोडंसं बदल केलेला आहे. सांगेन तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे, पण सध्या तरी नाही सांगू शकत याच्यावर. एक सात आठ महिने तरी जातील याच्यामध्ये, कारण अजून तो नम नेमकाच कमी व्हायला लागला, कमी झालेला आहे, अगदी थोडा राहिला आता. आणि जेव्हा मी ते जे काही यूज करत आहे ते मी पूर्णपणे बंद करीन. तीन चार महिने पाहीन मी की आता हा परत येतो की नाही, आणि जर नाही आला तरच मी तुम्हाला ते सांगेन, आणि जर आला तर सांगणार नाही. दिसेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये की आहे की नाही. तर पण याच्या अगोदर मी एक व्हिडिओ केलेला होता वांग्याच्या डागावर, आणि मी सहज सांगितलं, म्हणजे असं की आपण यूज करत आहे, आपल्याला याचा फरक वाटला म्हणून मी तो व्हिडिओ केलेला होता. पण मला खूप भयानक अनुभव आला त्या व्हिडिओचा, त्याच्यामुळे आता मी नाही सांगू शकत सध्या तरी. सांगेन तुम्हाला, पण जेव्हा मला चांगलं वाटेल की आता आपण हे औषधी वगैरे जे काही यूज करत आहे मी ते बंद केल्यानंतर एक चार पाच महिन्यानंतर मी पाहीन आणि त्याच्यानंतरच तुम्हाला सांगेन. तर त्याबद्दल ज्या आहेत त्यांना सॉरी म्हणेन मी, कारण ज्यांना फायदा होतो त्या ठीक आहे, पण काही नवीन येणारे जे असतात त्यांना एक दिवस व्हिडिओ पाहून जायचं असतं. जे नेहमीचे व्ह्युअर असतात त्या कधीच वाईट कमेंट करत नाही, पण जे नवीन एक दिवस येतात, एक व्हिडिओ पाहतात आणि चालले जातात आणि तिथे आपलं नाव समोर येण्यासाठी एखादी वाईट कमेंट करून जातात. तर मला असा तो एक व्हिडिओ आहे वांगाचा, त्याच्यावर काही कमेंट आल्या, भरपूर आल्या, आणि ते एकाच व्हिडिओत जास्त आल्या. आणि एक अगोदर केलेला होता मी, तो आता नाही आठवत, पण त्याच्यावरही आल्या होत्या. पण निगेटिव्ह नाही जास्त, पण असं थोडंसं कुठेतरी मनाला दुखल्यासारख्या कमेंट येतात, त्याच्यामुळे नाही करू शकत. आणि आज सुरुवात केली व्हिडिओला. आता आजचा वार आहे तो म्हणजे आज आहे शुक्रवार. रविवारी झालं होतं हळदी कुंकू आणि आज आहे शुक्रवार. मध्ये दोन तीन दिवस जरा तब्येत चांगलीच बिघडलेली होती, त्याच्यामुळे काहीच केलं नाही. आणि म्हटलं चला आज व्हिडिओची सुरुवात करावी. आता वाजले दुपारचे अडीच, अडीच वाजता सुरुवात केली.
घरामधली धूळ काढण्याचं सर्वात जास्त काम करतं ते म्हणजे व्हॅक्युम क्लीनर. खूप उपयोगाचं आहे. बरेच दिवस झाले साफसफाई चालू आहे, त्याला काही साफ केलं नव्हतं. म्हटलं पूर्णची पूर्ण साफसफाई एकदा होऊ द्या आणि नंतरच त्याची साफसफाई करूया. गाद्या झाला, सोफा झाला, त्याच्यानंतर अं फरशीवरची धूळ सर्व तो त्याच्यामध्ये घेतो आणि या पद्धतीची धूळ जमा होत जाते. ही साफ करणं खूप सोपी आहे. भिंत जी आहे बा-, भिं-, बाहेरच्या बाजूने भिंत आहे, तर त्याच्यावर फक्त असं त्याला दोन तीन वेळा चांगलं आपटलं की त्याची जी धूळ आहे ती पूर्ण त्या कपड्याची निघून जाते. तर जसं ज्या, ज्यांच्याकडून घेतलं आम्ही त्यांनी जसं सांगितलं तसंच मी करते. जर तो कपडा साफ करत असतील तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यांनी सांगितलं होतं की कपडा पाण्याने काही धुवू नका, या पद्धतीने साफ करा, त्याच्यामुळे मी या पद्धतीनेच करते. तर पूर्ण धूळ त्याची निघून जाते आणि डब्यामध्ये जी साचलेली असते ती तर आपण सहज त्याला काढून टाकू शकतो. साफ केल्यानंतर जे काही हळदी कुंकाच्या वेळेस खाली आणलेल्या वस्तू होत्या त्या वर नेऊन ठेवल्या. खालीवर खालीवर बऱ्याच वेळा चालूच असतं आता. आणि हे हे जे स्टँड आहे ते मला खूप आवडलं. हा खालचा सज्जा आहे टॉयलेट बाथरूमच्या वरचा, तर त्या सज्जावर काही ज्या अगदी आवश्यक आहे अशा वस्तू खालच्या सज्जावर ठेवल्या आणि ज्यांना जास्त वेळ काम पडत नाही तर त्या वरच्या सज्जावर आहेत. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.